दरम्यान सुनील शुक्ला यांच्या वक्तव्यावरून आता मनसे नेते आणि इतर नेते आक्रमक झालेले आहेत. मुंबईमध्ये उत्तर भारतीय महापौर होणारच नाही असं विधान संदीप देशपांडे यांनी केलंय. दुसरीकडे योगेश कदम यांनी सुद्धा मुंबई मराठी माणसाचीच राहील असं वक्तव्य केलंय.
एक संघटना आहे उत्तर भारतीय विकास सेना करून, ते म्हणतात की मुंबईचा महापौर यावेळेस उत्तर भारतीय होणार.
मूर्ख आहे, मूर्ख आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
दुसरा असा मुद्दा आहे की
मुंबई ही मराठी माणसाचीच राहणार. मुंबईमध्ये आता ठीक आहे, अन्य भाषिक देखील मुंबईमध्ये राहतात, परंतु मुंबई ही मराठी माणसाचीच राहणार. मुंबईवरती भगवा झेंडा हा मराठी माणसाचाच फडकणार आणि ह्या बाबींवरती मी तरी वैयक्तिक कायम आहे. वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना ही मुंबईमध्ये केली, सुरुवात ही मुंबईपासून केली आणि ती मुंबईमधल्या आणि महाराष्ट्रामधल्या मराठी व्यक्तींना न्याय मिळवून देण्याकरता केली. त्या मुंबईमधला मराठी माणूस हा बाहेर आम्ही कदापि जाऊ देणार नाही. किंवा.